देशभक्त सुनीताताई निंबाळकर यांनी सुरू केलेली Aai kalagram foundation ही संस्था लोकहिताचे अनेक उपक्रम आयोजित करते. त्याचाच एक भाग म्हणून समाजात विविध क्षेत्रात उत्तम काम करून देशसेवा करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यासाठी राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा आणि ध्यास माझा समाजसेवेचा फॅशन शोचे आयोजन येत्या शुक्रवारी दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार ते नऊ या वेळेत कॅम्प येथील नेहरू मेमोरियल हॉल येथे केले आहे, अशी माहिती कार्यक्रमाच्या आयोजका सुनीता निंबाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी व्यवसाय मार्गदर्शक एस एस सावंत, सुनीता दायगुडे, शिल्पा टिकोणे व फाउंडेशनचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. Aai kalagram foundation ही एक बहुउद्देशीय संस्था असून संस्थेचा आयोजित करण्यात आलेल्या या पुरस्कार सोहळ्यामध्ये राज्यभरातून एकूण चाळीस पुरस्कार देण्यात येणार आहे. यामध्ये सामाजिक संस्था, कला, क्रीडा, उद्योजक, शिक्षक, कायदा आदी अनेकांचा सहभाग असणार आहे. शाल, श्रीफळ, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह अशी या पुरस्काराचे स्वरूप असून हे पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी सुनीता निंबाळकर, Aai kalagram फाउंडेशनची संस्थापक अध्यक्ष. ध्यास माझा समाजसेवेचा ह्या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आठ ऑगस्ट आठ ऑगस्ट रोजी नेहरू मेमोरियल हॉल कॅम्प ह्या ठिकाणी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणाहून सर्वजण आले आहेत आणि अख्ख्या महाराष्ट्रभरातनं जेवढ्या सामाजिक संस्था, समाजसेवक, क्रीडा क्षेत्रात, उद्योजक आणि कला क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांचा ह्या ठिकाणी सत्कार होणार आहे आणि एक फॅशन शो सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. आणि फॅशन शोमध्ये काही विषय, सामाजिक विषय घेऊन लोक त्यांच्या पारंपरिक वेशभूषेत येऊन काही समाजाला संदेश या त्यांच्या वेशभूषेतनं, विचारातनं देणार आहेत. आणि त्यांना आम्ही रोख स्वरूपात बक्षीस ठेवलं आहे. प्रथम बक्षीस सात हजार रुपये, दुसरं बक्षीस पाच हजार रुपये आणि तिसरं बक्षीस आपण तीन हजार असं त्यांना आपण आणि मानसन्मान मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करणार आहे. आणि उद्योग क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी ह्या ठिकाणी उद्योगरत्न पुरस्कारांनी त्या लोकांना सन्मानित करण्यात येणार.
संस्थेची, युवकाची, युवतीची आणि प्रत्येक इव्हेंटमध्ये काम करणाऱ्या वेगळ्या वेगळ्या स्तरात काम करणाऱ्या लोकांना आम्ही ती देणार आहोत. आणि त्या पाठीमागचा आमचा उद्देश हाच आहे की आमच्या या इव्हेंटच्या माध्यमातून त्यांच्यातल्या जी काय त्यांची जी काय माहिती आहे ती लोकांमध्ये पोचली पाहिजे, त्यांच्या त्यांना कुठलं तरी नवीन मदत झाली पाहिजे किंवा त्या संस्थेचं कार्य लोकांपर्यंत गेलं पाहिजे, हा या पाठीमागचा संस्थेचा आमचा उद्देश आहे. हा कार्यक्रम आठ तारखेला साडेचार वाजता नेहरू मेमोरियल हॉल पुणे कॅम्प या ठिकाणी होणार आहे आणि हा कार्यक्रम वेळेमध्ये चालू होणार आहे. आणि त्यामध्ये जे काय आमच्या कार्यक्रमासाठी येणारे मान्यवर आहेत त्यांच्या मार्गदर्शना त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांच्या हस्ते सर्व मान्यवरांना किंवा जे पुरस्कार घेणारे लोक आहेत त्यांच्या हस्ते आपण त्यांना पुरस्कार देणार.